मराठा आरक्षणासाठीच्या मागण्यासाठी मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 13 जुलै रोजी सिडकोतील वसंतराव नाईक चौक ते क्रांती चौकपर्यंत महाशांतता रॅलीचं आयोजन केलं आहे. सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर आणि मराठा आंदोलनावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासाठी ही रॅली आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
काय कशा पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगा?
13 जुलैला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा जो मराठवाडा दौरा चालू आहे, महारॅली आणि शांतता रॅली, संवाद रॅली, याचा सुरुवात 6 जुलैला झाली आणि 13 तारखेला 13 जुलैला 8 जिल्ह्यामधून इथे येऊन याचा समारोप या ठिकाणी करणार आहे. लाखोचा जनसमुदाय आमच्या या ठिकाणी येणार आहे, महारॅलीमध्ये सामावेश होणार आहे. संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच नव्हे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या बाजूचे काही जिल्हे आहेत, जालना असेल, नगर असेल, नाशिक असेल, या संपूर्णपणे
चहा नाश्ता घ्या ना प्लीज, चहा नाश्ता घ्या. चला इकडे. अशोक भाऊ, आपण तिकडे व्हा.
जिल्ह्यातील सगळे लोक या ठिकाणी येणार.
विनोद भाऊ, चला तिकडे.
त्यांच्या प्रत्येक वाहनांची वगैरे व्यवस्था, पार्किंग व्यवस्था अद्ययावत केलेली आहे. त्यांना वेगवेगळ्या प्रकारची त्यांच्या रस्त्यावर आम्ही त्यांचे ग्राउंड दिलेले आहेत. वाहनांसाठी, अपघातासाठी 10 ॲम्ब्युलन्स अद्ययावत अशा प्रकारचे डॉक्टरांचे ॲम्ब्युलन्स ठेवलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा 5 किलोमीटरचा जो परिसर आहे, सिडको बस स्टँड ते क्रांती चौकामध्ये, या ठिकाणी संपूर्णपणे साऊंड सिस्टीमची अरेंजमेंट केलेली आहे. 250 भोंगे क्रांती चौकापासून तर सिडको बस स्टँडपर्यंत गेलेले आहेत की जेणेकरून प्रत्येकाला मनोज जरांगे पाटलांनी जे जे त्यांना बोलायचं आहे की जो सगळे सोयरेचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे आणि ते सगळे सोयरेचा निर्णय घेण्यासाठी मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकण्यासाठी आणि मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झाले ते परत घेण्यासाठी जे हा 6 तारखेपासूनचा जो संवाद रॅली दौरा चालू केलेला आहे, तो संवाद रॅली दौरा या ठिकाणी 13 तारखेला येतोय, तो या ठिकाणी संपणार आहे. क्रांती चौकामध्ये त्याचा समारोप होणार आहे. हजारो लोकांची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. संपूर्णपणे सकल मराठा समाज पुन्हा आवाहन करतोय की जास्तीत जास्त लाखोच्या लोकांनी यामध्ये समावेश व्हावं ही विनंती. जय मराठा.